नमस्कार माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांना दरवर्षी मिळणार 3 मोफत सिलेंडर. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ही योजना लागू झालेली आहे. तुम्हाला वर्षातून 3 सिलेंडर मोफत मिळता का? नाही मिळत तर कशा पद्धतीने अर्ज करायचा? अर्ज प्रक्रिया ऑनलाईन अर्जासाठी अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करावी लागते. मित्रांनो, तुम्ही ज्या एजन्सीमधून गॅस घेतला आहे त्या एजन्सीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचा आहे. ऑफलाईन अर्जासाठी annapurna yojana form डाउनलोड करून आवश्यक कागदपत्रासह गॅस कनेक्शन ऑफिसमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट जमा करायचं आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे हे पुढीलप्रमाणे तुम्हाला मी सांगणारच. त्याच्या अगोदर आपण हे जाणून घेऊ. योजनेचे उद्दिष्ट: ग्रामीण महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्त करण्यासाठी, महिलांचे आरोग्य सुधारणा करण्यासाठी, पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी, गरीब कुटुंबांच्या इंधन खर्च कमी करण्यासाठी दरवर्षी 14.2 किलोचे 3 गॅस तुम्हाला मोफत मिळणार आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे रेशन कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे आणि आवश्यक असेल तर जातीचा दाखला देखील तुम्हाला द्यावा लागेल. राज्य सरकारचे घरगुती इंधन वाढ खर्च कमी करण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी 14.2 किलो वजनाचे 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामुळे आर्थिक आणि आरोग्यदृष्ट्या मोठा दिलासा मिळणार आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व या योजनेचा लवकरात लवकर लाभ घ्या.